नमस्कार मंडळी, आज आपण हेल्दी नाश्ता पाहूया. तर एक कप रवा घेतलेला आहे मी इथे, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, चिली फ्लेक्स एक चमचा, अर्धी वाटी गाजर किसलेले, अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली, कढीपत्ता बारीक चिरलेले पाच सहा पाने, कांदा अर्धी वाटी, टोमॅटो अर्धी वाटी, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. ही एक वाटी लागणार आहे, म्हणजे एक कप. बटाटा किसलेला एक लागणार आहे, एक बाऊल. लाल तिखट लागणार आहे, कढीपत्ता पाच सात पाने लागणार आहेत. मिक्सरच्या भांड्यात एक कप रवा घालायचा आहे, एक कप दही घालायचं आहे, अर्धा कप पाणी घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. याच्यामध्ये मिक्सरला लावून घ्यायचं. एका बाउलमध्ये हे सर्व काढून घ्यायचं आहे. बटाटा किसलेला घालायचा आहे, गाजर घालायचं आहे, टोमॅटो घालायचा आहे, कांदा घालायचा आहे, कढीपत्ता चॉप्स केलेला घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे, चिली फ्लेक्स घालायचे आहेत. सर्व मिक्स करून घ्यायचे. लहान मुलांसाठी हा हेल्दी नाश्ता खूप छान, डब्यासाठी लहान मुलांच्या किंवा सकाळी मोठ्यांच्या ब्रेकफास्टसाठी खूप छान आयडिया आहे ही. याच्यामध्ये एक बेकिंग सोडा घालायचा आहे, दोन चिमूट बेकिंग सोडा घातला आहे. पूर्ण हलवून घ्यायचं आहे. एक चमचा तेल घालायचं आहे, पूर्ण हलवून एकसारखं करून घ्यायचं आहे. आपण ज्यात बेक करणार हा नाश्ता त्याला पूर्ण ग्रीस करून घ्यायचं आहे तेलानं. कुकरचं भांडं घ्यायचं आहे किंवा असं केकचं भांडं घ्यायचं आहे, त्याला पूर्ण तेलानं ग्रीस करून घ्यायचं आहे. या भांड्यात ओतून घ्यायचं आहे सर्व. हे टॅप करून घ्यायचं आहे डबा, म्हणजे हवा त्यातली निघून जाते, बुडबुडे वर येतात. हा आपला नाश्ता चांगला स्पंजी होतो. एका मोठ्या कढईत मी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यात स्टँड ठेवलं आहे, त्याच्यामध्ये उकळत ठेवले एक पंधरा मिनटं झालं. आता प्रीहीट करून घेतलेलं आहे, त्याच्यावरती आता झाकायचं आहे. हवा न जाण्यासाठी मी मोठं गमेलं त्यावर झाकते. त्याच्यावर एक मोठं जाड काहीतरी ठेवायचं आहे. मी असं भांडं ठेवलेलं आहे.
एक पंधरा ते वीस मिनटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. हे भांड्यावरचं जे झाकण आहे ते काढूया. पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. बघा आपला नाश्ता कसा छान फुगलेला आहे. आपला नाश्ता आता गार झालेला आहे. तर हे काढून घ्यायचेत कडा सोडवून, चाकून किंवा दुसरं काही ते घेऊन उलातनं वगैरे त्यांनासुद्धा केलं तर चालतंय. असे पद्धतीने आपण जसा केक काढतो त्या पद्धतीनेच करायचं आहे. तर हे काढून घेतलेलं आहे एका ताटात आपण हे त्या पद्धतीने छानपैकी आपला नाश्ता तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता किती स्पंजी वगैरे झालेला आहे, सुंदर झालेला आहे. तर आता आपण ह्याचे भाग करू, त्याचे आपल्याला जे आवडतील तसे तुकडे करायचे आहेत. छान फुगलेला आहे आपला हा नाश्ता मस्त. त्याचे भाग करून घ्यायचे. फोडणीच्या भांड्यात मी दोन चमचे तेल घालते फोडणीसाठी. यात एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, कढीपत्ता घालायचा आहे चिरलेला. गॅस बंद करायचा आहे. हिंग थोडा घालायचा आहे. हा तडका करून घेतला आहे तो त्याच्यावरती घालून पसरवून घालायचा आहे. हा नाश्ता चटणीबरोबर, खोबऱ्याच्या किंवा सॉसबरोबर खायला घ्यायचा आहे. तर मी इथं खोबऱ्याची चटणी नेहमी रेग्युलर इडली आंबोळीला करतो त्या पद्धतीने करून घेतलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.